विद्यामंदिर हायस्कूलमध्ये इयत्ता दहावी व बारावी विज्ञान, एम सी व्ही सी आणि सीईटी व नेट या परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा, या शाखेतील प्रथम आलेल्या व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. इयत्ता दहावी मधील गुणवंत विद्यार्थी: गावसाने अक्षय अंकुश सत्त्याण्णव पूर्णांक वीस शतांश, वैराग केंद्रात प्रथम. भोसले सिद्धांत संतोष शहाण्णव पूर्णांक चाळीस शतांश, म्हे नीरज प्रताप पंच्याण्णव पूर्णांक ऐंशी शतांश, कपसोमम चौऱ्याण्णव पूर्णांक साठ शतांश, साठे सुबोध सिद्धेश्वर चौऱ्याण्णव पूर्णांक शून्य शतांश. मागासवर्गीयामध्ये प्रथम आलेला विद्यार्थी ठोंबरे शिवम मल्हारी एक्क्याण्णव पूर्णांक ऐंशी शतांश. इयत्ता दहावी तंत्र विभाग, शिलवंत विनायक जगदीश सत्याऐंशी पूर्णांक साठ शतांश, बागवान ध्यान सिकंदर सत्याऐंशी पूर्णांक चाळीस शतांश, बदले प्रणव संजय चौऱ्याऐंशी पूर्णांक साठ शतांश. इयत्ता पाचवी स्कॉलरशिप पात्र विद्यार्थी श्रीनाथ नवनाथ शिंगाडे, तेजस सचिन करंडे. इयत्ता आठवी एम एम एस शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थी गवळी आदित्य अमोल, जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये तेविसावा विद्यार्थी. कापसे प्रतीक परमेश्वर, सारथी शिष्यवृत्ती पात्र. पिंपळे अतुल संतोष, कला शाखेतील यशवंत विद्यार्थी. शिलवंत अथर्व दत्तात्रेय, बनसोडे जयदीप लक्ष्मण, खटके तुषार खंडू, बारावी शास्त्र शाखेतील गुणवंत विद्यार्थी. शिंदे अभिषेक बापूराव एकोणनव्वद पूर्णांक सतरा शतांश, सुक्रे ऋतुजा वसंत एकोणनव्वद पूर्णांक शून्य शतांश, गाडे साईराज यशवंत एकोणनव्वद पूर्णांक शून्य शतांश, नेट सहाशे सात, सीईटी नव्याण्णव पूर्णांक वीस शतांश. साठे समृद्धी सिद्धेश्वर अठ्ठ्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी शतांश, नेट सहाशे चाळीस. साठे सुयश साहेबराव अठ्ठ्याऐंशी पूर्णांक शहाऐंशी शतांश, नेट सहाशे शहात्तर. साखरे संजित प्रवीण, सीईटी नव्याण्णव पूर्णांक अडुसष्ट शतांश. एम सी व्ही सी मधील एच एस मधील यशवंत विद्यार्थी यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी शाळा समिती चेअरमन श्री मृणाल भूमकर, पालक अंकुश गावसाने, संतोष भोसले, साहेबराव साठे, संतोष पिंपळे, यशवंत गाडे, अमोल कापसे, मल्हारी ठोंबरे, अमोल गवळी, सौ सुखरे, मुख्याध्यापक श्री कल्याण करंडे उपस्थित होते.